करतात त्यांना माहिती आहे. मलाही खूप वाटत होतं अगोदर माझ्यापर्यंत सिल्वर प्ले बटन कधी येणार. आज सर्वांच्या घरी गणपती बसला असेल, तर आमची पण इथं बसलेत गणपती बाप्पा बघा. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा आरती वगैरे झाली आणि आता 8:30 वाजले. तर आमच्या इथं दिवस मिळाला बसत होता 6-7च्या टायमिंगमध्ये, त्यामुळे मग आता थोडे वेळ झाले, सगळं आवरले आणि जेवण वगैरे सर्व झालेले. म्हटलं थोडासा व्हिडिओ घ्यावा, कारण कालचा एक व्हिडिओ मी टाकला होता, तर त्याच्यामध्ये आवाज व्यवस्थित आला नव्हता. तर तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपलं सिल्वर प्ले बटन आलेलं आहे, तर खूप छान वाटतंय. तर काय झालं होतं, तारीख 4 तारीख दिली होती, पण सिल्वर प्ले बटन आलंच नाही. तर खूप मला वाटलं आता कधी येणार कधी येणार, मग खूप टेन्शनमध्ये होते. तर असा विचार केला होता की माझं हरतालिका होती आणि आज चतुर्थी आहे, ह्या 2 दिवसामध्ये माझं सिल्वर प्ले बटन खरंच यायला पाहिजे म्हणून मी गणपतीला असं बोलले. त्यानंतर थोड्या वेळ पुन्हा असं तरी आरामच करत, तर मला फोन आला, म्हणजे नंबर होता मग तरी माझं येणारच आहे पार्सल म्हणून पटकन उचलला. तर तो म्हटला की मॅडम तुमचं पार्सल आले. तर तो काय झालं, तर एकदम दारामध्ये आला, त्यामुळे मला लाईव्ह इथून वगैरे घ्यायचं होतं, पण काही झालंच नाही. तर तुम्हाला दाखवते, हे पाहू शकता आपलं सिल्वर प्ले बटन एकदम पॅकिंग खूप भारी पॅकिंग असते, कारण खूप दुरून येणार असते, तर तुम्हाला माहितीच असेल. तर याची किंमत ना जे यूट्यूबमध्ये काम करतात त्यांना माहिती आहे. मलाही खूप वाटत होतं अगोदर माझ्यापर्यंत सिल्वर प्ले बटन कधी येणार. खूप विचार म्हणजे असं येत होता की म्हणजे किती भारी आहे ना सिल्वर प्ले बटन आहे त्यांच्याकडे, किती मोठा यूट्यूबर आहे असं वाटायचं. पण आता फायनली माझ्यापर्यंत आलेलं आहे, तर खूप छान वाटतं. आता सध्या आता वाटतं की कुठंतरी मी यूट्यूबर आहे, यूट्यूबवर मी काम करते आणि मी सक्सेस मिळवलं आहे. तर खूप कारणसुद्धा तुम्हीच आहात, तर तुम्ही सपोर्ट केला त्याच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. तर आज आपल्या माझ्या हातामध्ये सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. तर बघू शकता इथं माझं नावसुद्धा आलेलं आहे, Jayshri sathe म्हणून. दिसत नसेल कारण इथं लाईटिंग जी आहे ना चमकते त्यामुळं. तर कोणतीही जिद्द जर ठेवली ना खरंच सक्सेस भेटतं. आणि या गोष्टीसाठी खूप अडचणी येतात, कारण आपल्याला काहीच गोष्टी याच्यातल्या माहिती नसतात, त्यामुळे वाटते की कसं आता याच्या पुढची प्रोसेस कशी करायची, खूप अवघड जातं. पण वेळेनुसार सगळे प्रश्न सॉल्व्ह होत जातात. तर आमच्या इथून पाहायला गेलं तर ह्या इथपर्यंत कोणी पोहोचलं नाही आणि बघायला गेलं तर कोणीच नाही. आणि एक तेवढे आहेत त्यांनी पण म्हणजे ते इथला पुढचा अनुभव नाही आहे त्यांना. तर त्यानंतर मग आपल्याला इथून सुद्धा फ्रेंड होतात, तर ते सुद्धा मदत करतात. मी विचारसुद्धा केलं नसते की मला अशा फ्रेंड म्हणजे भेटतील आणि त्या मला मदत करतील म्हणून. तर खूप छान अशा आहेत त्या, त्या पण खूप मदत करतात. त्यांना सिल्वर प्ले बटन आलेला आहे आणि मग त्यांनी सांगितल्यानंतर मी थोडीफार अशी माहितीनुसार मग थोडंसं कुठंतरी बरं वाटायचं की आपलं येईल वगैरे असं म्हणून. खूप खूप धन्यवाद तर मदत केल्याबद्दल. आणि तुम्हाला जरी कोण काही विचारायचं असेल तर तरीसुद्धा तुम्हीसुद्धा मला विचारू शकता. सिल्वर प्ले बटन 1 लाख सबस्क्राईब कंप्लीट असायला हवेत आणि त्यानंतर 1 लाख सबस्क्राईब कंप्लीट झाल्यानंतर 5 दिवसांना आपल्याला मेल येतो. मेलवरती आपण अप्लाय करू शकतो. त्यानंतर ते KYCसाठी परत मेल तर येतो किंवा मॅसेज तर येतो. मला मॅसेज आला होता, त्यानुसार मी KYC केली आणि KYC केल्यानंतर एक 2 दिवसाकून एक दिवसात काहीतरी मला ट्रॅकिंग ID आली. म्हणजे ट्रॅकिंग करू शकतो आपण, पाहू शकतो कुठपर्यंत आले वगैरे ते, आणि ती तारीखसुद्धा देतात. तर तशी अशीच मला ना तारीखसुद्धा दिली होती, 4 तारीख दिली होती या महिन्यातली. आज 7 तारीख आहे, तर माझं 6 तारखेला आलं आहे. तर मागं पुढे होऊ शकतो, मी व्हिडिओ पाहिला होता तर मागं पुढे होऊ शकतं. पण काय होतं आणि तरीसुद्धा टेन्शन येतं की आलं नाही आपलं पार्सल वगैरे, पण येतं का नाही, मनात भीती असते, कारण आपलं मेहनत केलेली खूप असते, त्यामुळं थोडंसं कुठंतरी वाटतं आपल्याला. त्यानंतर काही क्वेश्चन असेल तर नक्कीच विचारा, थोडंफार सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. आणि परत एकदा गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि थोड्या दिवसामध्ये आता गौरी गणपती म्हणजे गौराईसुद्धा आहे, तर त्याच्यासुद्धा शुभेच्छा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.